आज तर मीटरच झाला असता भो, मग थोडं वरून राहिला. चला तुम्हाला सांगतो नक्की झालंय काय. तर मंडळी, आज माझा मित्र सिद्धू घरी आला होता खेळायला. मग म्हणलं चलो आलो बाबा वरती खेळायला. माझ्याकडे काय खेळते बधी त्याला त्यांचं बैल चक्कर बसलो, गर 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 फिरवी डायरेक्ट बोल चक्कर तयारच केलं भाऊ. खेळून खेळून पोटात कावळे कोकायलाच लागत होते. मग काय, मग घेतले केळं खायला, रप रप रापा रप साल्टी काढल्या आणि घेतले गप गप खाऊन. तेवढं झालं नाही तर लगेच दुसरा प्रयोग करायला सुरुवात. आपलं काय ना भाऊ, आपण काय ना काही करीत असतो. ते झालं नाही तर घेतले सायकल खेळायला, मारली टांग, तेवढं आलं सिद्धू. मग झाला जंगी हंगामा सुरू. तेवढ्यात सिद्धूचा भाऊ आला त्याला बोलवायला. मग गेलो बो सिद्धू, मग बसलो माझा मी एकटाच सायकल खेळत गोल गोल चक्र मारित होतो. म्हणलं काहीतरी स्टंट मारावा आणि स्टंट मारायला गेलो. इथं माझा स्टंट झाला आणि धपक्यात पटलो. जाऊ दे म्हणलं, बड़े बड़े देशों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती है. उचलली सायकल, मारली टांग, पर खेळायला सुरुवात. मग म्हणलं सिस्टम फाड दूंगा. पण थांबा, आधी चॅनलला सबस्क्राईब करा, मी तवर सायकल खेळतो. Bye bye.